धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
मावळ लोकसभेमध्ये तरी धनुष्यबाण.
धनुष्यबाण. धनुष्यबाण. धनुष्यबाण की मशाल?
मशाल.
च्या या परिसरामध्ये फार जास्त विकास कामं दिसली नाही, पण मोदींसाठी आम्ही त्यांना मतदान करणार.
धनुष्यबाण कुणाचा होता? बाळासाहेब ठाक ठाक ठाकरेंचा होता, बरोबर. आणि तुम्ही लोकांनी गद्दारी केली. पंधरा लाख तुम्हाला अकाउंट में आएगा, आया क्या?
निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण आता आहोत नेरळमध्ये. मतदारांचा कौल जाणून घेतोय की मतदारांचा कौल कोणाला असणार आहे, मशाल की धनुष्यबाण. आपल्यासोबत काही तरुण आहेत इथं उभे आहेत, त्यांच्याशी आपण अ, बोलणार आहोत. दादा, काय नाव?
माझं नाव श्याम.
लोकसभा निवडणूक सुरू आहे आता, मतदारांचा कौल आम्ही जाणून घेतोय, धनुष्यबाण की मशाल?
मावळ लोकसभेमध्ये तरी धनुष्यबाण, कारण ही निवडणूक जी आहे ही खेळ गावाची किंवा अशी जिल्ह्याची निवडणूक नाही, देशाची निवडणूक आहे आणि आपल्या देशाचा नेता निवडायचा आहे. त्यामुळे वरती मोदी विरुद्ध राहुल गांधी किंवा त्यांच्या आघाडीचा कोणीतरी नेता असेल, या दोघांमध्ये जर तुल्यबळ बघायचं झालं तर मोदी. मागच्या दहा वर्षाचा त्यांचा आलेख जर पाहिला आपण तर निरनिराळे निर्णय असतील, वेगवेगळ्या योजना असतील आणि शेतकऱ्यांसाठी घेतलेले विविध निर्णय असतील, याचा जर आपण आलेख पाहिला तर मला असं वाटतं मोदीच.
मग आपले लोकसभा अ, म्हणजे मावळ लोकसभेचे अ, खासदार आहेत बारणे, त्यांचं विकास कामं तुम्हाला आवडलीत का?
हे विकास कामं कसं आहे, इकडे बघायचं झालं तर विकास कामं नेरळ आमच्या या परिसरामध्ये फार जास्त विकास कामं दिसली नाही, पण मोदींसाठी आम्ही त्यांना मतदान करणार.
म्हणजे तुमची जी पसंती आहे ती धनुष्यबाणाला असणार?
शंभर टक्के धनुष्यबाण, कारण महायुतीचा किंवा एन डी एचा प्रत्येक उमेदवार मोदी म्हणून आम्ही त्यांना मतदान करणार.
आणखी काही तरुण आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याही भावना जाणून घेणार आहोत. तर काय नाव तुझं?
माझा उदय मोडक.
लोकसभा निवडणूक आता लागली आहे, मतदारांचा कौल आम्ही जाणतोय, धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण, कारण इथले स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवे ह्यांनी जो विकासाचा इथे विकास केलेला आहे आणि बारणे साहेब ह्यांनीही विकास या पाच वर्षात केलेला आहे, त्या विकासाला बघून आम्ही चारशे पार नक्कीच धनुष्यबाणाचं बटन दाबून त्यांना विजयी करू.
दादा, काय नाव तुमचं?
स्वप्नील वायंगणकर.
लोकसभा न- निवडणूक आता होते, रणधुमाळी सुरू आहे, आम्ही मतदारांचा कौल जाणतोय, धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
का धनुष्यबाण?
कारण की मोदी साहेबांच्या हिशोबाने जर बघितलं गेलं तर जे डेव्हलपमेंटचे जे भाजपच्या ह्याच्यात जी कामं झाली आहे, जसे रस्ते म्हणा किंवा आता जसं की कुठले फ्लायओव्हर्स म्हणा, रेल्वेची गोष्ट म्हणा, काही जे आता कर्जत पनवेल जे सँक्शन होतं आहे, ते जनतेच्या हिशोबाने जर भाजपचा सरकार जर आला तर त्या गोष्टींना ते कंटिन्यू पुढे चांगलं ठेवतील. जर खिचडी सरकार आला तर काही निर्णय असे होणार की काय गोष्टी होणार, काय गोष्टी नाही होणार. त्याच्यासाठी जर हा जो सरकार आहे भाजपचा, हाच पुढे कंटिन्यू पाहिजे.
पण विरोधकांकडून आरोप केले जातात की भाजप पक्ष अ, फोडते किंवा आताचं जे आपण राजकारण बघितलं असेल त्याबद्दल मग तुम्हाला काय वाटतं?
अहो, असं तर पक्ष तर अनेक वर्षापासून लोक फोडत आहे. किती कितीतरी काळ आपण बघितलं तर काय, किती नेते इकडे गेले, किती न- नेते तिथे गेले. आता काही लोकांना पटतं, काही लोकांना नाही पटत जनतेचे काम. ज्याला जनतेचं काम करायचं आहे त्याचे हात जर बांधून ठेवले तर तो कसा त्या पक्षात राहणार? त्याच्यामुळे कस ते जाणारच ना लोक. ज्याला काम करायचं तो पु- पुढे दुसऱ्या पक्षात जाणार. जे एखादा पक्ष जर पुढे येतच नाही आहे काम करायला, तर सत्तेत असून तो जो पक्ष नाही त्याच्याकडेच तो जाणार ना काम करायला.
तुमची पसंती धनुष्यबाणाला असणार.
धनुष्यबाण शंभर टक्के.
धन्यवाद दादा. नमस्कार. Maval लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता सुरू आहे. आम्ही मतदारांचा कौल जाणून घेतोय. मतदारांचा कौल कोणाला असले, धनुष्यबाण की मशाल? तुमचा कौल कोणाला असणार आहे?
काय नाही का सांगू.
काय वाटतं तुम्हाला, आता जी निवडणूक लागली आहे, बा बारणे, श्रीरंग बारणे आताचे विद्यमान खासदार निवडणुकीत उभे आहेत, त्यांच्या विरोधात शिवसेनेचेच उद्धव सा बाळासाहेब ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील देखील उभे आहेत. मतदार म्हणून तुमचा कौल काय असणार आहे?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण का?
नाही काय सांगू.
म्हणजे अ, खासदार बारणेंची कामं तुम्हाला आवडली आहेत का?
तर याच्या हिशोबाने मी काही बोल पुढे नाही बोलू शकत काय आता काय.
धनुष्यबाणाला तुम्हाला मत देण्याचा तुमचा काहीतरी विचार असेल ना त्यामध्ये,
काय म्हणजे करता आलं.
किंवा मग अ, मशालला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराला मत न देण्याचं काय कारण असेल?
हां. नाही नाही, असं काय नाही. मला कुठल्याही पक्षाचा एकदम विरोध तर नाहीच आहे, आलं लक्षात.
धनुष्यबाणाला तुमचा अ, कौल आहे, म्हणजे तुम्हाला खासदार बारणेंना सपोर्ट करायचा आहे, केंद्रामध्ये मोदींसाठी तुम्ही खार अ, खासदार बारणेंना कौल देताय.
हो, आता मी नाही बोलू शकत जास्त काय. मला तर सगळे हेच चांगले वाटत, असं काय मी बोलू नाही शकत पुन्हा याच्या पक्षाबद्दल सांग.
ओव्हरऑल तुम्हाला अ, खासदार बारणेंची विकास कामं कशी वाटली गेल्या दहा वर्षातली?
हां.
खासदार बारणेंनी विकास केलाय मतदारसंघामध्ये?
हो ना, आता मी कसं नाही बोलू शकत दुसरं. आपण नाही बोलू शकत काय, आलं लक्षात.
काका, लोकसभा निवडणूक सुरू आहे आता, तुमचा कौल कोणाला, धनुष्यबाण की मशाल?
मशाल.
का धनुष्यबाण का नाही?
नाही ना, गद्दारी आहे ना. लोकशाहीची गद्दारी आहे ती. धनुष्यबाण म्हणजे काय आहे? धनुष्यबाण कुणाचा होता? बाळासाहेब ठाक ठाक ठाकरेंचा होता, बरोबर. आणि तुम्ही लोकांनी गद्दारी केली. हां, मी विचार केला का कोणाचं? ठाकरे, बाळासाहेब ठाकरे विचार केला का तुम्ही? नाही विचार केला तुम्ही. त्याच्यामुळं ना मशाल आता निवडून येणार. आणि म्हणतात ना B J P B J P ही लोकांना फसवतात. वो बोल रहा था पंद्रह लाख तुम्हारे अकाउंट में आएगा, आया क्या? हं? नहीं आया. ये चुतियागिरी है लोग का.
बिंदास तुम वा वायरस करो हमारा.
मशालच येणार.
मशाल मग नाही आले ना, जे लोक निश्चित नीत ते लोक गद्दार लोक आहेत ना, ते गद्दार करणार. ते खटर शिव शिवसेना आहे ना, हे ठाकरेंचे, ते कोणाला देणार नाही वोटिंग, असा विषय होतो.
ठीक आहे, धन्यवाद.